नमस्कार. उद्या म्हणजेच सव्वीस ऑगस्टला एक भव्यदिव्य ओपनचं मैदान पार पडतंय चोराडे फाटीवर. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळतील. मित्रांनो, ज्यानं केलाय दंगा असा मिलिंद शेठ मुंबईकरांचा भुंगा भुंगा या मैदानामध्ये पळताना दिसेल का? मित्रांनो, नक्कीच अठ्ठावीस तारखेला देखील एक भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडतंय चौधरवाडीला आणि नक्कीच त्या मैदानात देखील सर्वच टॉपची नंदी आपल्याला पाहताना दिसेल. त्यामुळे बघूया नक्की भुंगा उद्या या चोराडे फाटीवरती पाहताना दिसतोय का, कारण भुंगा सज्ज झाला आहे अठ्ठावीस तारखेचं चौधरवाडी मैदान गाजवण्यासाठी. बघूया भुंगाचा पायरा कोण असेल. भुंगा उद्या प चोराडे फाटीवरती पाहत पाहणार का नाही बघूया. आज संध्याकाळी लाईव्ह लॉटमध्ये चिठ्ठ्या काढण्यात येतीलच, त्यामध्ये जर भुंगाच्या नावाने एखादी चिठ्ठी निघाली तर तर नक्कीच आपण अपडेट देऊया. तर भुंगाला आणि विठ्ठल नाना, कारण विठ्ठल नाना नेहमीच भुंगाच्या गाडीवरती असतात. खूप साऱ्या शुभेच्छा. चालता मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.